Smart Ahmednagar News.
Raju Palekar यांची पुणे जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड. स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती दिल्लीच्या वतीने जनसंपर्क कार्यालय इंदापूर येथे स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती दिल्ली राष्ट्रीय अध्यक्ष श्री दत्तात्रेय मांजरेकर साहेब व विकास गायकवाड यांच्या आदेशावरून तसेच राज्य अध्यक्ष श्री हेमंत जावीर सर यांच्या मार्गदर्शनाखाली पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष आयु सागरभाऊ लोंढे यांच्या अध्यक्षतेखाली श्री राजू पाळेकर यांची स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती पुणे जिल्हा कार्याध्यक्ष अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. राजू पाळेकर यांनी इंदापूर, बारामती तसेच पुणे जिल्ह्यामध्ये सामाजिक व पत्रकारितेमध्ये अनेक उत्कृष्ट कामे केलेली आहे. त्यांच्या याच केलेल्या कामाची दखल घेऊन स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती दिल्ली संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर यांच्या वतीने त्यांना पुणे जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली व त्यांना निवडपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी इतर मान्यवर व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.